नमस्कार मित्रांनो, मी prathmesh Gurav तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आज काय कुठे प्लॅन नाही झाला व्हिडिओ बनवायचा, म्हणजे कुठे जायचं वगैरे काय. तर काल आम्ही <laughs> खेळायला गेलो होतो, तर काय जिंकलो तर नाही. आता पोरं बघू मैदानात असतील तर तिथे जातोय. कुठे जायचा वगैरे काय प्लॅन झाला तर तुम्हाला पण दाखवतो. चला तर मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बबन्यास बॅटिंगला घेत नाही ना तुम्ही,
मग ते आज
व्हिडिओ
त्याच्यामुळे
घरी ठेव, ते आज घरी ठेव, मग बघू मग.
बनव. नाण्याची काहीतरी काय तर सांग. ए नाण्या, नाण्याची सांग काय ता
बबन्याचं म्हणता तुम्ही बबन्यास घेत नाही ना, थंय तुमचा गेम फसताय.
काय सांगू
कशामुळं काय होता?
घे तो व्हिडिओ बनवता तो इतका होता तो
काय काय मार
हा
गपरात जा.
देव देव हो देव हो.
पण ते तूच आता समाजला ना सर्व करून झालं, आता काय जमत नाही आहे. मग काय तर काय तर सांग कोणता तसं आम्ही कोंबडा बकरो बिकरो काय तो देना बिना काय द्यायचं आहे तर देव.
देना काय असेल तर देव. ती म्हणता बबन्यास घ्यावा, तिथं तुमचा गेम हाय.
मा कोंबडा दे.
मग बबण्या असताच यो तो असता पंधरावो पंधरावो असता खेळायचंच असता ना पंधरावो.
खेळाय घ्यावा तुम्ही लांब ना.
मी आधी येत नाही बाबा, टेन्शन आहे.
पहिला रिझल्टचा म्हणजे तुझ गॅरंटी नाही तू पास होणारच यो.
हा बघ नानी, हिने लपडा केला.
बबन्यान.
नाणी आहे मग ह्या चार चार क्लास दहा दहा घरी शिकवाय तर कसे तर उगाच ह्याच गॅरंटी नाही याची पास व्हायची नाही.
<laughs> आ घाल
हा म्हणजे सर्व बबण्या बबण्याच करतो वाडीत योच फॉर्मला वाटता. हा
हो, आणि नानी अध्यक्ष ना इकडं दादरावरची.
बबन्या फॉर्मला या.
दादरावची नाणी आहे ती.
<laughs> नानी अध्यक्ष आहे दादरावची. नानी बघ, नानीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यापासून ना नानी एकदम जो तो येऊन सेल्फ्या काढतात.
नाण्याची शेलीवर
तुझा काय रिझल्ट आहे आज? मग ह्या खालचं ह्या बोकडावर काय वाढवल्याचं काढता काय आमच्यासारखी तू झाली आहे की दाढी वाढवाय?
पास. अरे ए नानी काय सांगितलं, रिजेक्ट लागलो न लागलो का एक एक शेला खावा.
हा,
होय,
हो.
ह्याच्या ह्याच्या नाव
अगोदर पण एक, नंतर पण एक.
अगोदर बोलून बोलल्यास
नव ह्याच्या नाव आग्रा ते ते
हा, याच्या
कोणाची
सांगणार.
माझ्याच नावावर तर.
ए माझ काय बोललो, चार दिवसांनी देतो म्हणून शाला.
उद्या पाडू ते झालं तर
कधी चला मग
काय आठवडं झालो बाबा चार दिवसात.
नाही तो रवी येसो ना.
रवी कसे
काय पण सांगता.
हे सेरे आणि रवी
ह्यांची नाही पाडत, ह्यांची नाही पाडत.
मी आम्ही पण काढू.
मग
हे ही मोठी आज येतो बोललो होतो तर ना.
काय काढता तूच काय झालं.
काय जरा जरा खेळूया जरा मग चला इथे बसून
चल तर काय गेलं सारे.
कोण गेलं?
काय आहे. मा म्हणता तो सांगितलं त्या दोघांची चर्चा चालली.
हम्म.
मी म्हटलं तुम्ही काय येत नाही माझ्या आता तू विमल बक्षी मेरे म्हटलं मा म्हटलं सात आठ रोजची लागते.
पण त्या विमल हलवताना असं हलवतात ना, जसं काय अमृत अमृत.
त्यांनी पॅकेटची म्हणजे प्राईस समजत नव्हती.
हम्म.
मी मागं ऐकलेला होता रे की त्या पंचवीस रुपये भेटतात. हा म्हटलं आहे तर मला पंचवीस रुपयाचा आहे, आता काय पंचवीस रुपयाचा आहे. तर हा खरोखर रे पंचवीस रुपयाचाच आहे बघता तर. नंतर म्हणजे मी ह्याच्यात तर मास्टर हो म्हटलं हे विमल खाण्यामध्ये.
आता काठा चाललो होम ग्राउंड, होम ग्राउंडवर
भगवान
भगवा रक्षका होम ग्राउंड.
बनवलेलं ते मोबाईल
पप्पा आहे ना, पप्पा लग्नात बघितलं का? पप्प्याची पप्प्याची लग्नात बघितलं काय? आमचं मंदिर तिथं आम्ही ह्या महिन्यात लहानपणापासून खेळायचो.
हनुमान शान म्हणून सांग भगवान रक्षकच्या.
आणबान शान काटा मैदान.
हा मारतोय ते मारती.
ही आमची वाडी पूर्ण वर्ण.
हा हनुमान शान भगवान रक्षक म्हणून सांग. भगवान रक्षकचे शिलेदार. रात्री काय होतोय बाबा?
आणि भगवान रक्षकचे बॉलर अविनाश गुराव यांचं आज आगमन होता. हे दोन्ही आत गेलं, व पण आत गेलो. हे आमचे नवीन प्लेयर लग्नवाले. खय खय
तू कोणाची बॅट आणणार?
आता बाबले डॉनची आमची प्रॅक्टिस चालू झाली आहे.
ए तू दोनदा म्हण म्हणजे आम्ही दोनदा म्हणू तेवढा.
अण्णा नवीन बुवा आमचो.
तू दोनदा म्हटलं का आम्ही दोनदा म्हणू मग.
बाबल्याचे खेकडं पकड पकडायचे व्हिडिओ बघितलं असेल.
केस मार्ग.
आता आमच्या बाबल्याची प्रॅक्टिस चालू झाली आहे. आबा चल बाबल्या सुरुवात.
आ आ भाग्यवंता घरी भजन कीर्तन, भाग्यवंता घरी भजन कीर्तन, भाग्यवंता घरी भजन कीर्तन, भाग्यवंता घरी भजन कीर्तन. वाट पाहे नंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन. जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे. तरी ते दुर्लभ संत जन, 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 दुर्लभ संत जन, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन.
पूर्वजन्मी ज्याची असेल पुण्याई, पूर्वजन्मी ज्याची असेल पुण्याई. ज्याचे मुखी नाम रामकृष्ण हरी, ज्याचे मुखी नाम रामकृष्ण हरी. ज्याचे नाम रामकृष्ण हरी, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन. तुका म्हणे तुम्ही आता तरी जागा, तुका म्हणे तुम्ही आता तरी जागा. हरीचे नाम घ्यावे निरंतर, हरीचे नाम घ्यावे निरंतर. हरीचे नाम घ्यावे निरंतर, हरीचे नाम घ्यावे निरंतर, हरीचे नाम घ्यावे निरंतर.
तुझी वाट पाहे रघुनंदना, तुझी वाट पाहे रघुनंदना, तुझी वाट पाहे.